नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा आहे भीती व संकोचपणा. भीती आणि संकोचपणा हा सुद्धा सुखी जीवनाचा मुख्य शत्रू आहे. कारण मनात जर भीती असेल, मनात जर संकोचपणा असेल तर त्याची प्रगती होत नाही, कधीच प्रगती होत नाही. मनात जर दहशत असेल एखाद्या गोष्टीविषयी, एखाद्याविषयी मनात जर भीती असेल, मनात जर भीती दडलेली असेल तर तो प्रगती कसा करू शकेल, विकास कसा करू शकेल? कारण त्याच्या मनामध्ये कायम भीती असते, संकोचपणा असतो, भय असते आणि त्याचं मन पूर्ण गोंधळून गेलेलं असतं आणि त्याच्या मनामध्ये काकूपणा असतो. करावं की करू नये, जावं की जाऊ नये, सांगावं की सांगू नये, अशा प्रकारचं वातावरण त्याच्या मनामध्ये असतं आणि या कारणामुळे तो तो कोणतीही प्रगती करू शकत नाही, कोणताही विकास करू शकत नाही आणि स्वतःला सुधरू शकत नाही, स्वतःची सुधारणा करू शकत नाही आणि कुठेही एकटा तो जाऊ शकत नाही, कुठेही एकटा काही करू शकत नाही, कुठेही एकट्याने तो बोलू शकत नाही, कोणाला एकटा तो बोलू शकत नाही आणि या कारणाने त्याची कोणतीही प्रगती होत नाही, कोणताही विकास होत नाही. अशामुळे तो गरीबाला गरीबच राहतो, तसेच त्याची सुधारणा कोणती होत नाही, तो अज्ञानीला अज्ञानीच राहतो. म्हणून जर प्रगती करायची असेल, चांगली प्रगती करायची असेल, चांगला विकास करायचा असेल, पुढे जायचे असेल, स्वतःला सुधारायचं असेल, स्वतःची सुधारणा करायची असेल, चांगल्या मार्गावर जायचं असेल, ज्ञानी बनायचं असेल तर मनातली भीती काढून टाका, मनातला संकोचपणा काढून टाका, धाडसी व्हा, निर्भय व्हा, चंचल व्हा, कष्ट करा, मेहनत करा आणि आपली प्रगती करा, विकास करा. मनात भीती बाळगू नका, कशाची कुठलीही मनात भीती बाळगू नका, कोणताही संकोचपणा मनात ठेवू नका. निर्भयपणे, धाडसीपणाने काम करा, कृती करा आणि धाडसपणाने, निर्भयपणाने आपलं जीवन जगा. कारण भीती आणि संकोचपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे, रंगमय जीवनाचा शत्रू आहे, मजेदार जीवनाचा शत्रू आहे, चांगल्या जीवनाचा शत्रू आहे. म्हणून मनात कोणतीही भीती बाळगू नका, कोणताही संकोचपणा ठेवू नका. तुम्ही जर प्रामाणिकपणे वागत असाल, चांगले मनमोकळेपणाने वागत असाल, नम्रता विनम्रता ठेवत असाल, चांगली गुणवत्ता ठेवत असाल, मन सुंदर ठेवत असाल, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, संकोच करण्याचं काही कारण नाही. तुम्ही जर कोणतीही चूक करत नसाल, तुमची कोणतीही चूक नसेल, तुमचा कोणताही दोष नसेल, तर तुम्हाला घाबरण्याचं कारण काय? तुमची कोणतीही चूक नाही, तुमचा कोणताही दोष नाही, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारणच नाही ना. तुम्हाला संकोच करण्याचं काही कारणच नाही. म्हणून तुमची जर कोणती चूक नसेल, तुमचा जर कोणता दोष नसेल, तुम्ही कोणती चूक केली नसेल, तर घाबरू नका, भीती बाळगू नका, कोणताही संकोच करू नका. तर मन धीट ठेवा, विचार पक्के ठेवा, निर्भयपणाने धाडसपणाने ते काम करा, कार्य करा, पुढे जा, प्रगती करा. निर्भयपणाने बोला, निर्भयपणाने आपले मत मांडा, निर्भयपणाने आपले म्हणणे दुसऱ्यांना कळवा आणि पुढे जा, प्रगती करा, सुधारणा करा, विकास करा आणि स्वतःची सर्वांगीण प्रगती करा, स्वतःची सुधारणा करा. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल. भीती आणि संकोचपणा बाळगसाल तर तुमचं जीवन सुखी होणार नाही, आनंदी होणार नाही आणि तुमचं जीवन पूर्ण भिण्यातच जाईल, संकोच करण्यातच जाईल आणि दुखोडा गाण्यातच जाईल, रडगाणं करण्यातच जाईल. मला कोणताही आनंद आनंद मिळणार नाही, कोणतंही सुख मिळणार नाही, कोणतीही मजा मिळणार नाही आणि पूर्ण जीवन तुमचं दुःखातच जाईल. म्हणून मित्रांनो, भीती आणि संकोचपणा करू नका, कशातच करू नका, कोण्याच गोष्टीमध्ये भीती आणि संकोचपणा करू नका.
भाषण करायचं असेल, एखादं मत मांडायचं असेल, स्टेजवर जाऊन बोलायचं असेल, या दुसऱ्या लोकांसमोर, हजारो लाखो लोकांसमोर आपलं मत मांडायचं असेल, आपले विचार मांडायचे असतील, ते तिथंसुद्धा तुम्ही भीती आणि संकोचपणा बाळगू नका. योग्य व्यवस्थित चांगल्या रीतीने बोला, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे आपले मत मांडा, धीटपणाने धाडसपणाने बिनधास्त बोला, आपलं मत मांडा, कोणताही मनात संकोचपणा ठेवू नका, मन मोकळेपणाने आपले विचार मांडा आणि धाडसपणाने धीटपणाने बोला. तसेच कोणतीही कृती धाडसपणाने धीटपणाने करा, धाडसपणाने बोला, निर्भयपणे राहा, माणुसकी सोडू नका, नम्रता सोडू नका, शिस्तता सोडू नका, कोणाचा अनादर करू नका, कोणाचा अपमान करू नका. तर तर चांगलं राहा, चांगलं वागा, चांगलं बोला, शिस्तता ठेवा, मेहनत करा, कष्ट करा आणि संकोचपणा आणि भीती बाळगू नका. तुम्ही जर खरे असाल, तुम्ही जर प्रामाणिक असाल, तुम्ही जर निर्दोष असाल, तुम्ही जर कोणती चूक केली नसाल, तुम्ही जर प्रामाणिकपणाने आपलं जीवन जगत असाल, तुम्ही प्रामाणिकपणाने राहत असाल, तुम्ही जर खरं बोलत असाल, तुमचं मन सुंदर असेल, विचार सुंदर असतील, नियत सुंदर असेल, तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, संकोच करण्याचं काही कारण नाही. म्हणून तुम्ही बिनधास्तपणे जीवन जगा, बिनधास्त राहा, मन मोकळेपणाने राहा, जीवन जगा.
व्हिडिओ करून फेसबुक
म्हणून कोणतीही भीती व संकोचपणा बाळगू नका आणि आपलं जीवन दुःखमय करू नका. कारण भीती आणि संकोचपणा हा सुखी जीवनाचा शत्रू आहे. म्हणून मित्रांनो, तुमची जर कोणती चूक नसेल, तुमचा जर कोणता दोष नसेल, तुम्ही जर प्रामाणिक असाल, खरे असाल, तर भीती आणि संकोचपणा बाळगू नका. तरच तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.